Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दुर्मिळ मांडूळ जातीच्या सर्पाची तस्करी केल्याप्रकरणी एक जण निर्दोष. दिनांक 6/9/2018 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा इचलकरंजी यांना इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहिती आधारे सापळा रचून पथकाने सरफराज ताजुद्दीन समडोळे या इसमास दुर्मिळ मांडूळ जातीच्या वन्य सर्पासहित रंगेहात पकडले होते व त्यानुसार सदर सरफराज समडोळे याच्यावर चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन यांच्या पूर्व परवानगीशिवाय दुर्मिळ मांडूळ जातीचा एक जिवंत वन्य सर्प हा विक्री करण्याकरिता आणून त्यास निर्दयतेने वागणूक दिल्याप्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांना निर्दयतेची वागणूक दिल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे वनरक्षकामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी यापूर्वी आरोपीस जामीन मिळवून दिला होता. तदनंतर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सदर कामी सरकार पक्षातर्फे महत्त्वाचे साक्षीदार तपासण्यात आले व त्याअंती आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास व साक्षीदारांच्या जाबजबाबातील विसंगती व त्यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी न्यायालयाने आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.